याच दरम्यान आपण पाहतोय महाराष्ट्राच्या महिला आघाडीच्या शिवसेनेच्या प्रवक्त्या JYOTY TAAI WAGHMARE यांचं या ठिकाणी शुभ आगमन होत आहे. फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये आज खरं तर प्रवक्त्या म्हणून काम पाहताना शिवसेना महिलांमध्ये आली पाहिजे आणि महिला आघाडीला योग्य तो न्याय मिळाला पाहिजे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये जो आवाज आपल्याला ऐकायला मिळतो तो शिवसेनेच्या महिला आघाडीच्या प्रवक्त्या JYOTY TAI WAGHMARE यांचं या ठिकाणी शुभ आगमन. फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये युवा सामाजिक संस्थेच्या महिला आघाडीच्या सर्व कार्यकर्त्या, सर्व सन्माननीय सदस्य या ठिकाणी त्यांच्या समवेत आपण पाहू शकतो. आज फार मोठा दिवस, अगदीच काही मिनिटापूर्वीच संसद रत्न, संसदेचे खासदार आणि मावळचा लोकप्रिय आवाज आदरणीय श्री श्रीरंगजी अप्पा बारणे यांचं शुभागमन झालं. त्यांचं या कार्यक्रमातून प्रस्थान होतोय ना होतोय तोवर शिवसेनेच्या प्रवक्त्या JYOTY TAI WAGHMARE यांचं या ठिकाणी शुभागमन. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आणि जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत या ठिकाणी करूयात.